मी आता असं आहे देवगड तालुक्यातील निसर्गरम्य अशा मसवी या गावात.
आणि बाजूकच रस्तो असा, खाली रावला आचरा आणि ह्यो सरळ रस्तो गेलो मुणगे मार्गे कुणकेश्वर मार्गे देवगड. भोवताली असा भरपूर मोठी अशी आंब्याची बाग, चिरंजीव फार्म हाऊस असा. आमचे मित्र असत क्षितिज हुन्नारी यांची ही आंब्याची बाग असा. या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याशी ओळख झालेली असा. तर भरपूर मोठी अशी बाग असा, ते काम करतात तिकडे, त्यांच्याशी आपण नंतर बोलाया. तर यंदा एक बा रानभाजी माका खाऊक गावलेली नाही आणि ती रानभाजी असा फागला, कंटोली, काटला, करटोली असा काय नाही का विविध नावान ती भाजी ओळखली जाता. रानभाजी असा आणि रानभाजी आपल्या आरोग्याक चांगली असतात. मस्त की मोर असत, बघूया आपल्या दिसता काय. हुन्नारी साहेबांका एक मेसेज टाकलेली की तुमच्या बागेत फागला मिळतील काय. तर अब हा ह्या बाया ह्या बाया ह्या बाया ह्या बाया मोर असत मस्त आहे की. तर त्यांका एक मेसेज केले की माका चार फागला होई असत. ते बोलले तुम्ही कधी पण यावा आणि शोधा आणि काढून घेऊन जावा, कारण बरीच अशी मोठी बाग असा आणि या बागेत बरेचसे असे त्या फागलाचे वेल असत. तर उष्टावपुरती आपल्या चार फागला गावतात काय बघूया. दाबोळ्यात गेलेले भातशेती लावूक आणि येताना म्हटला यांच्या फार्म हाऊसवर जाऊया, यांची भेट होता काय बघूया. तर शोधूया आपल्या की रानभाजी गावता काय, फागला, कंटोली, काटला, करंटोली. चला फिराया बागेत आणि नंतर या मालकांशी भेट घेऊया, फागला गावतात काय बघूया. तर ही असा हापूस आंबा कलमाची बाग, भरपूर क्षेत्र मोठा असा. ही वेल असा फागल्याचो, पण हे फागलो असा एका फळ धरणा होत नाही. फागलो आणि फागलन असा असा दोन प्रकार आहेत त्याचे. बघूया, ह्यो पण फागलोच असा. बरेच बरेच वेल असत. बाग तशी भरपूर मोठी असा.
शोधूया फागला, बघूया किती गावतात ती. या ठिकाणी बरीचशी अशी फागला असत आणि ही बऱ्यापैकी तयार होऊन फुललेली असत. याच्यात जे बिये असतात ते खाली पडतात आणि परत रुजतात आणि परत ही वेल येतात. ह्याच्यावर एक दोन फागला असत, ती काढून घेऊया. मस्त की तयार झालेली असत. ह्या गावला हयसर आता एक तयार झालेला असा, पिकलेला असा. हैया कसा गावता काय बघूया, डेळे मोडता नाही. हैया कसा मस्त आहे की तीन गावली. आणि बघूया गावतात काय. हा हैया कसा ह्याच्या मारी, ह्या कसा, हैया कसा, दोन गावली, पाच गावली या एका वेलावर. आणि शोधूया आणि असंच बारीक लक्ष होयो, कारण ही सगळी हिरव्या फळ असा ह्या फागला आणि सगळं निसर्ग सगळं आता सो हिरवोगार झालेलो असा. एका वेलावर पासा गावली अधिक. आणि वय शोधूया मस्त आहे की असंच. या कसा या कसा या कसा का नजर चांगली होई. हा बघा, हा बघा, मस्त आहे की गावली, पासा अधिक गावली एका वेलावर. अजून माझ्या जरा नजर टाकू होई. ह्या वेलावर एक दोन माका फागला दिसत असत, ती काढून घेऊया. एकदम पौष्टिक आरोग्यदायी अशी ही फागलाची भाजी असा आणि अशा प्रकारे असतात फागला. ह्या गावला असा, ह्या पिकलेला असा, ह्या गावला असा, थंय या कसा, ह्या एक पिक्या असा, ह्या कडे दगड असत सगळे. ह्या या कसा एका वेलीवर चार माका फागला गावली असत. आणि वाय शोधूया असत काय खय. ह्या या कसा नाही तर पिकतला. ह्या या कसा मस्त की चार पाच गावली ह्या वेलीवर. ह्या एक लहान असा, आता काढूचा नाही, साधारण अशा पद्धतीत होऊ काही. ह्या एक पिकाच्या मार्गावर असा, ह्या एक असा चार पाच गावली अधिक टाकून घेऊया आपल्या पिशवीत. अजून वाय सूर्य याच्यावर असत काय. ह्या सर परिपक्व होऊन पिकलेला असा, ह्याचा काय उपयोग नाही आता. हे सर पिकान त्याचे बिये खाली पडतले आणि परत रोप तयार होतलो. ह्या एक असा मस्त आहे की सर ह्या काढूया, एक गावला हयसर आणि खाली जाऊया. तर बऱ्यापैकी माका रानभाजी फागला गावलेली असत, दहा एक असत, बस झाली तेवढी. वर्षाने एकदा खाऊक गावली पुरे. तर यंदाच्या या पावसाळ्यात कुड्याच्या शेंगांची भाजी खालय, होडश्याची रानभाजी खालय, अळमी खालय, सगळ्यात महाग रानभाजी. आणि आता फागलाची भाजी खावची असा. आणि काय वया खाऊक मस्त की रानभाजी खातय. लोक सगळा ह्या विकत घेतात, पण आम्ही या निसर्गाच्या सानिध्यातून निसर्गान दिलेला मस्त की खातो. आणि निसर्ग ह्यो प्रत्येकान जपाक होयो, तरच असा काय नाही काय खाऊक गावताला आपल्या निसर्गाच्या माध्यमातून. त्याच्यामुळं निसर्ग जपा, झाडे लावा, झाडे जगवा. आता ही रानभाजी आपण घेऊन जाऊया घराक आणि मस्त करूया भाजी फागलांची. तर आता बऱ्याच जण सांगतात की काय नाही काय खात असता सगळा व्हिडिओ करून टाकतस, आमका देत नाही. रानभाजी बरेच रानात असत, कोणाक म्हणून द्यायचे ह्यो विषय असा, त्याच्यामुळं सगळ्यांका देणं शक्य नाही असा. तुम्ही रानात जावा आणि मस्त आहे की योग्य ती माहिती घ्यावा या रानभाज्यांबद्दल आणि मस्त आहे की रानभाजी आणून त्याची भाजी करून खावा. नाही दिलंय म्हणून रागार भरा नको. मस्त आहे की बरीचशी मोठी बाग असा आणि आपल्यासोबत आमचे खास मित्र आणि या बागेचे मालक असत होन्नारी साहेब. नमस्कार साहेब.
नक्कीच. तर नमस्कार. अ, ही बाग आहे मसवी गावामध्ये. आचरा तिठ्यावरनं पुढे दीड किलोमीटर आलात तर तिथे ही बाग आहे. आणि साधारण बागेला सव्वीस वर्ष झाली. पूर्ण सुरुवातीपासून लागवडीपासून हे आज सव्वीस सत्तावीस वर्ष बागेला झालेली आहेत. आणि यातला आंबा आपण ऑल ओव्हर इंडिया डिलिव्हरी करतो. साधारण अठराशे आंब्याची कलमं आहेत आपल्याकडे आणि बारा जातीचे आपल्याकडे आंबे आहेत. त्यामुळे त्यामध्ये प्रामुख्याने हापूस आंबा आहे व त्याच्यासोबत साधारण अकरा बारा आणखीन वेगवेगळ्या तऱ्हेचे आंबे आपल्याकडे आहेत. आणि अ, सांगायला गर्व वाटतो की आपण एकमेव शेतकरी आहोत जी एक डझनाचा आंब्याचा क्रेट हा पूर्ण भारतामध्ये home delivery, door step delivery देतो.
ओके.
तर अ, आता त्या व्यतिरिक्त आता जेव्हा आपण म्हणतो ना की आता आंब्याची बाग आहे, त्याच्यामध्ये मेंटेनन्स वगैरे सगळं असतं, पण पावसाच्या अगोदर किंवा पाऊस एक साधारण एक आठवडाभर किंवा महिनाभर पाऊस लागला, त्यानंतर बरेचशा अशा रानभाज्या आपण म्हणतो ना, जे कोकणामध्ये प्रसिद्ध आहेत, ते भाज्या आपल्याकडे इथे अ, म्हणजे त्यांना काही बिया वगैरे आपल्याला पेरावा लागत नाहीत, ते आपणच येतात दरवर्षी आणि आपणच जातात ते. आणि असं म्हटलं जातं की हे जे रानभाज्या आहेत, जसं की आपण आळंबी म्हणतो तर ते त्याच्यामध्ये येते, त्यानंतर फागलं आपण म्हणतो, कोणी कंटोळी म्हणतं, त्यानंतर टाकळ्याची पानं कोणी म्हणतं, तर तेही आपल्या बागेत बा बागेमध्ये बऱ्यापैकी प्रमाणात मिळतात. आणि ह्या ज्या भाज्या ज्या असतात ना, त्या म्हणतात की जेव्हा अवेलेबल असतात तेव्हाच खायच्या, कारण इतर वेळी ते मिळणारच नाही. आणि असं एक संशोधन आहे की कंटोळी जी आहे ना, ती वर्षातनं जर तुम्ही फक्त दोनदा जरी खाल्लात, म्हणजे दोन वेळा त्याची भाजी खाल्लात, तरी वर्षभराचा तुमचा विटॅमिन्स आणि मिनि मिनरल्स जे असतो आपण म्हणतो आपल्या शरीराला जे लागणाऱ्या आवश्यक गोष्टी आहेत त्याचा पुरवठा पुरा होतो आणि निरोगी तुम्ही राहता आणि तुमचं स्वास्थ्य अ, ही खूप चांगलं राहतं.
हम्म, हम्म, हम्म.
तर अशा प्रकारे आता ही बाग आहे, हे आमचं राहतं घर पण आहे. तर आंब्याऐवजीही आपल्याकडे साधारण दहा बारा वेगवेगळ्या प्रकारची फळं आपल्या बागेमध्ये आहेत. ही बाग व्यावसायिक तर रीते केलेली आहेच, पण एक आवड म्हणून बऱ्याचशा अशा गोष्टी आपण या बागेमध्ये करत असतो. आणि अ, माझ्याबद्दल किंवा आमच्याबद्दल सांगितलं की आमचं कुटुंब जो आहे की आमचं जनरेशन जो आहे, आम्ही ला लहानाचे मोठे मुंबईमध्ये झालो, पण गावाची ओढ आणि गावाची आवड असल्यामुळे आम्ही मुंबईचं आमचं नोकरी व्यवसाय जे काही होतं ते सगळं सोडून गावाकडे आलो. आणि यूट्यूब ह्या माध्यमातनं ब बरेचसे मित्र आपले घडलेले आहेत आणि गावामध्ये एकदा आलं ना की सगळेच आपली माणसं आहेत असं आपल्याला नेहमीच वाटतं. तर या एका अनुषंगाने आम्ही गावाकडे परतलो आणि कोकण हे किती सुंदर आहे. आणि मला वाटतं की मुंबईतनं जर तुम्ही कोकणात आलात ना, तर तसंच तुमच्या आयुष्यातले साधारण एक आठ ते दहा वर्ष वयाचे म्हणजे तुम्ही त- तुमचे तसेच वाढले काही न करता. तर तसं आहे, एक सुंदर अशी बाग आपण तयार केलेली आहे आणि या बागेमध्ये दादा आलेत, बागलाही त्यांनी गोळा केलीत.
हम्म.
तर एकंदरीत हा एक छोटा प्रवास आहे आमचा शहरापासून गावाकडे वळण्याचा. अ, खरं तर आपण कोकणाला आता गाव म्हणू शकत नाही, सगळ्या सुखसवलती आपल्याकडे इथे आहेत, पण तरी पण आपल्याकडे एवढं हिरवळ आहे, एवढी झाडं, अ, फुलं पेडं आहेत, तर या सगळ्यांचं संरक्षण आपल्याला नक्कीच कळलं पाहिजे, अ, केलं पाहिजे. कारण गावाचं शहर आणि शहराची मुंबई होण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. तर गावाला गाव असंच ठेवूया आपण आणि असेच मित्रमंडळी जास्तीत जास्त बनवत राहावी आणि निसर्गाशी असंच प्रेम करत राहावं.
ठीक आहे, धन्यवाद. आमचो एक छोटोसो ग्रुप असा युट्यूबरांचो, सिंधुदुर्ग ब्लॉगर्स म्हणून. हनुमंत अडकर यांनी यो ग्रुप तयार केलेलो असा. तर हनुमंत अडकर यांचे आभार आणि त्याच्याबरोबर हुन्नारी साहेबांचे पण आभार, कारण बऱ्याच जणांची या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून ओळख झालेली असा.
क्षितिज जुन्नरी साहेबांचो एक यूट्यूब चॅनल असा, त्याचा नाव असा गाव गजाली. चॅनलला टॅग करतय, जाऊन चॅनल चेकआउट करा आणि आवडला तर सबस्क्राईब करा.
आणि आप- आपला घराचा रिसॉर्ट वगैरे काय नाही.
पण हां
मित्रमंडळी कधी इलेत की हय येऊन मजा करू शकतात.
मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात असा.
देवगड आचरा रोडवर.
देवगड आचरा रोड मसवी गावाच्या मसवी पोयरे आणि आचरा या तीन गावांच्या मध्यभागी असा रोड टच असा.
मसवी गावातच आहे. म- मसवी हा, मध्यभागी असं.
कधीतरी
बाग मोठी असल्यामुळे ते तिन्ही गावांमध्ये येते.
हा नक्कीच भेट द्या. तर आता फागला मस्त की थोडीशी काढलो आणि ती आता घेऊन जाऊया घराक. तर भेटाया परत.
नक्की.
धन्यवाद.